नमस्कार मैत्रिणींनो, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर बघा किती चटपटीत आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. आता बघूया आपण ही शिमला मिरची कशी बनवायची. तर बघा आता मी ढोबळ्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामधलं बी काढून घेतलेलं आहे कट करून. अशा प्रकारे ढोबळी मिरची कट करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघू आपण. आता इकडे मला लागणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. मी तव्यावरती शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहे. तर याची टरफलं काढून घेऊन त्याची असं आपल्याला कूट करायचं आहे शेंगदाण्याचा. एकीकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये टाकले तव्यावर बारीक किसलेलं खोबरं. तर ते खोबरं आहे ना लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे आपलं, तांबूस रंग येऊपर्यंत. तर आता आपलं खोबरं भाजत आलेले आहे. तर आपण मिक्सरचे छोटे भांडे घेऊ, त्यामध्ये टाकू आपले भाजलेले शेंगदाणे होते ना त्याचे टरफले काढून कूट करून घेतला आहे त्याचा. आणि इकडे घेतलेले आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आता याची पण आपण आहे ना अशी पेस्ट करून घेणार आहेत, बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. करावं लागेल. तर आता बघा हे जे आपण हे बारीक पेस्ट करून घेऊ. आता एका ताटामध्ये आपण काय करू, शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं वाटण केलेलं ते, धना पावडर टाकली 2 चमचे, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला टाकला आहे 2 चमचे आणि आता इकडे लाल मिरची पावडर टाकली बघा मी, 2.5 चमचे लाल मिरची पावडर टाकली मी जवळजवळ. आणि चवीनुसार आपल्याला ढोबळी मिरचीला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ टाकलं आहे. आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण आता आपलं एकजीव झालं आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, त्यामुळे आपलं वाटण थोडंसं ओलसर होणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपण पाण्याऐवजी थोडंसं तेल पण टाकू शकतो, पण तेलाचा कमी वापर करायचा आहे. त्यासाठी मी इकडे घेतलेले पाणी आणि त्याचे असं मिक्स केलं आहे सगळं मिश्रण. आणि आता हे मिश्रण जे आहे ना आपले ज्या ढोबळ्या मिरच्या कापलेल्या होत्या ना त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता सगळ्या ढोबळ्या मिरच्या ज्या आहे ना आपल्याला कापलेल्या त्यामध्ये सगळं मिश्रण जे आहे ना ते भरून घ्यायचं आहे. तर आता माझ्या जवळजवळ सगळ्या मिरच्यांमध्ये आपला मसाला जो आहे ना तो भरून झालेला आहे. आता इकडे आपण गॅसवर कढई तापायला ठेवू. कढईमध्ये 2 चमचे तेल, 2 वरगळी तेल टाकलं आहे आणि त्या तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहे मोहरी. मोहरी अशी छान तडतडून द्यायची आहे.
मोहरी आपली तडतडलेली आहे. आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण अर्धा चमचे जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये टाकायचं आहे स्वच्छ धुतलेला कढीपत्ता. आता आपण टाकणार आहोत आपले जे मसाला भरलेली ढोबळी मिरची होती ना, ती टाकलेली आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तर उलटणीच्या साहाय्याने असे परतून घ्यायचं आहे त्या तेलामध्ये ढोबळी मिरची. आणि आपल्या ढोबळी मिरचीला असे थोडेसे ना डाग भाजल्यासारखे डाग दिसतात बघा, तसे डाग घेऊन द्यायचे, म्हणजे चांगली परतली जाते आपली ढोबळी मिरची. ढोबळी मिरची परतून झालेली आहे आपली. आता त्यामध्ये शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी एक अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकले बघा, आणि परत हलवून घ्यायचं आहे एकदा. आता ही ढोबळी मिरची 15 मिनटासाठी शिजण्यासाठी कमी गॅसवर ठेवून द्यायची. तर आता आपली ढोबळी मिरची शिजत आलेली आहे. परत एकदा हलवून द्यायची आहे आणि 2 मिनटासाठी परत वाफून घेऊ. तर बघा आपली ढोबळी मिरची किती छान झालेली आहे. चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी, लहान मुलांपासून मोठ्यांना नक्कीच आवडेल. तर अशीच ढोबळी मिरची आपल्या घरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन जर असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अशी ढोबळी मिरची आपल्या घरी बनवून बघा आणि लहान मुलांना डब्याला तर खूप आवडते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.